दीपक वेलणकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रत्येक क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी आणखी प्रयत्न करण्याची गरज राष्ट्रपतींकडून व्यक्त. उदगीर इथे बुद्धविहाराचं केलं लोकार्पण. ब्रुनेईचा दौरा आटोपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सिंगापूरमध्ये दाखल. केंद्र आणि त्रिपुरा सरकार तसंच National Liberation Front of Tripura, All Tripura Tiger Force यांच्यात संघर्षविराम करार. महायुतीनं रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना सत्तेत सहभाग आणि सन्मान द्यावा अशी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांची अपेक्षा. आणि पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये पुरुषांच्या गोळाफेक स्पर्धेत F46 प्रकारात सचिन खिलारीनं पटकावलं रौप्य पदक. आणि आता बातम्या विस्तारानं. प्रत्येक क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढणं आवश्यक असून त्यासाठी आणखी प्रयत्न करण्याची गरज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी व्यक्त केली आहे. MAHARASHTRA दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात लातूर जिल्ह्यात उदगीर इथे महिला सक्षमीकरण मेळाव्यात त्या बोलत होत्या. प्रत्येक क्षेत्रात महिलांची सक्रिय भागीदारी वाढवण्यासाठी बचत गटांची भूमिका महत्त्वाची असल्याचं त्या म्हणाल्या. राज्य सरकार महिलांचं आरोग्य आणि पोषण सुधारण्यासाठी अनेक प्रयत्न करत असल्याचं सांगून त्यांनी महिलांनी आपल्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करावं, आपल्या आणि कुटुंबाच्या भविष्यासाठी स्वतःकडे देखील लक्ष देण्याचं आवाहन केलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या महिला सक्षमीकरणासह शेतकरी आणि युवकांसाठी असलेल्या अनेक योजनांचा उल्लेख करत त्यांनी या योजनांविषयी समाधान व्यक्त केलं. राज्यपाल CP Radhakrishnan, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रपतींच्या हस्ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तसंच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतल्या लाभार्थींना लाभाचं वाटप करण्यात आलं. लाडक्या बहिणींचा सन्मान करण्यासाठी राष्ट्रपती स्वतः आल्या याबद्दल मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचे आभार मानले. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत एका महिलेला 3 गॅस सिलेंडर देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन सरकार वाटचाल करत असल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीस यावेळी म्हणाले. महिला सशक्त झाल्या तरच आपल्या देशाचा विकास होईल असं मत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केलं. उदगीर इथे उभारलेल्या बुद्धविहाराचं राष्ट्रपतींच्या हस्ते लोकार्पण झालं. त्यांनी आज नांदेडच्या तख्त श्री सचखंड हुजूर साहेब गुरुद्वारात जाऊन दर्शन घेतलं आणि लंगरची पाहणी केली. त्यानंतर त्या दिल्लीला रवाना झाल्या.
दोन देशांच्या दौऱ्यातल्या अखेरच्या टप्प्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज सिंगापूरमध्ये पोहोचले. सिंगापूरचे गृह आणि कायदा मंत्री के षण्मुगम यांनी त्यांचं स्वागत केलं. सिंगापूरमधल्या भारतीय समुदायानं लेझीम आणि ढोल ताशांच्या गजरात उत्साहानं स्वागत केलं. प्रधानमंत्री या दौऱ्यात सिंगापूरचे अध्यक्ष थर्मन षण्मुगरत्नम, प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग आणि इतर मान्यवरांशी चर्चा करणार आहेत. भारत सिंगापूर धोरणात्मक संबंधाविषयी तसंच क्षेत्रीय आणि जागतिक महत्त्वाच्या मुद्द्यांवर यावेळी चर्चा होईल. प्रधानमंत्र्यांनी आज सकाळी ब्रुनईचे सुलतान हाजी हसनल बोलकिया यांच्याशी चर्चा केली. उपग्रह प्रक्षेपण आणि देखरेखीसंदर्भात महत्त्वाच्या करारांवर उभय नेत्यांच्या उपस्थितीत स्वाक्षऱ्या झाल्या. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि ब्रुनईचे दूरसंपर्क मंत्री पेंगिरान दातो मुस्तफा यावेळेला उपस्थित होते. सुलतान हाजी हसन अल बोलकिया यांच्याशी उभयपक्षी व्यापार आणि सांस्कृतिक संबंध वाढवण्याबद्दल समाधानकारक चर्चा झाल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. ऊर्जा, अंतराळ तंत्रज्ञान, आरोग्य, संरक्षण आदी क्षेत्रातल्या सहकार्याविषयी या भेटीत विचारविनिमय झाल्याचं उभय नेत्यांनी नंतर प्रसिद्ध केलेल्या संयुक्त निवेदनात म्हटलं आहे. भारताचं धोरण विस्तारवादी नव्हे तर विकासवादाचं आहे, असं प्रधानमंत्र्यांनी या भेटीत स्पष्ट केलं. केंद्र सरकार आणि त्रिपुरा सरकार तसंच National Liberation Front of Tripura, All Tripura Tiger Force या संघटनांमध्ये आज नवी दिल्लीत संघर्षविराम करार झाला. यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक सहा तसंच गृहमंत्रालय आणि त्रिपुरा शासनातले अधिकारी उपस्थित होते. या दोन्ही संघटनांनी शस्त्र खाली ठेवून मुख्य प्रवाहात यायचं ठरवल्यानं आणि त्रिपुराच्या विकासाप्रती वचनबद्धता दाखवल्यानं आनंद होतो, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यावेळी म्हणाले. ईशान्येकडच्या राज्यांमध्ये शांतता आणि समृद्धी यावी यासाठी नरेंद्र मोदी प्रणित सरकारनं आत्तापर्यंत 12 महत्त्वपूर्ण करार केले असल्याचं ते म्हणाले. सुमारे 10,000 लोकांनी शस्त्रत्याग करून मुख्य प्रवाहात येण्याची तयारी दाखवली आहे, असं देखील केंद्रीय गृहमंत्र्यांनी सांगितलं. पाणबुडी बचावासाठी मदत आणि सहकार्य करण्यासाठी भारत आणि दक्षिण आफ्रिकेच्या नौदलानं आज करारावर स्वाक्षरी केली. अडीअडचणीच्या वेळी दक्षिण आफ्रिकेच्या नौदलाच्या मदतीसाठी भारतीय नौदल मदत यंत्रणा पाठवेल, असं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. शिक्षक दिनाचं औचित्य साधून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उद्या नवी दिल्ली इथे यंदाच्या राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारांचं वितरण केलं जाणार आहे. देशभरातल्या 50 शिक्षकांना हे पुरस्कार प्रदान केले जातील.
शालेय शिक्षणाचा दर्जा सुधारण्यात तसंच विद्यार्थ्यांचं जीवन समृद्ध करण्यात अपवादात्मक योगदान केलेल्या शिक्षकांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी हे पुरस्कार दिले जातात. यावेळी उच्च शिक्षण विभागाअंतर्गतच्या 16 तसंच कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाअंतर्गतच्या 16 शिक्षकांनाही सन्मानित केलं जाणार आहे. प्रमाणपत्र, 50,000 रुपये आणि रौप्य पदक असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. दरम्यान उद्याच्या शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रपती भवनाच्या आवारातलं अमृत उद्यान उद्या सर्व शिक्षकांसाठी खुलं ठेवलं जाणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. महायुतीनं रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना सत्तेत सहभाग द्यावा आणि सन्मानही द्यावा अशी अपेक्षा केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज व्यक्त केली. केंद्रीय मंत्रिमंडळात तिसऱ्यांदा सहभागी झाल्याबद्दल रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी MUMBAI त त्यांचा सत्कार केला, त्यावेळी ते बोलत होते. रिपब्लिकनच्या कार्यकर्त्यांना महायुती सरकार आपल्या दारी आणि लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमांमध्ये डावललं जातं, इतर शासकीय कार्यक्रमांनाही निमंत्रित केलं जात नाही, याबद्दल आठवले यांनी नाराजी व्यक्त केली. रिपब्लिकन कार्यकर्त्यांना महामंडळं, जिल्हा नियोजन समिती यासारख्या ठिकाणी नेमणूक देऊन सत्तेत सहभागी करून घ्यावं अशी सूचना त्यांनी केली. पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये भारताच्या सचिन खिलारी याने पुरुषांच्या गोळाफेक स्पर्धेत F46 प्रकारात रौप्यपदक पटकावलं आहे. या कामगिरीबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्याचं अभिनंदन केलं आहे. या स्पर्धेत भारतानं आत्तापर्यंत 3 सुवर्ण, 9 रौप्य आणि 9 कांस्य पदकं अशी एकूण 21 पदकं जिंकली आहेत. दरम्यान महिलांच्या गोळाफेक स्पर्धेमध्ये अमिषा रावत ही 15व्या स्थानावर राहिली. नेमबाजीमध्ये रुद्रांश खंडेलवाल आणि निहाल सिंग हे मिश्र 50 मीटर पिस्टल SH1 प्रकारामध्ये पात्र ठरू शकले नाहीत. पॅराटेबल टेनिस WS4 या प्रकारामध्ये उपांत्य फेरीत भारताची भाविना पाटील ही चीनच्या झोऊ यिंगकडून पराभूत झाली. पॉवर लिफ्टिंग स्पर्धेमध्ये पुरुषांच्या 49 किलो वजनी गटात परमजीतला 8वं स्थान मिळवता आलं. आंध्र प्रदेशातल्या पूरस्थितीवरती केंद्र सरकार लक्ष ठेवून आहे असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. आपत्कालीन व्यवस्थापन विभागाच्या अतिरिक्त सचिवांच्या नेतृत्वाखाली तज्ज्ञांचा चमू यासाठी गठीत करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. वेल माशाच्या उलटीच्या तस्करी प्रकरणी रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूण तालुक्यातल्या मौजे वालोपे इथे 4 जणांना वनविभागानं ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याकडून सुमारे 2.75 किलो अंबर ग्रीस आणि 2 दुचाकी वाहनं जप्त करण्यात आली आहेत. 2 आरोपी मंडणगड तालुक्यातले तर 2 आरोपी दापोली तालुक्यातले आहेत. या चौघांविरुद्ध वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई केली असून अधिक तपास सुरू आहे. वेल माशाच्या उलटीला अंबर ग्रीस असं म्हटलं जातं. सुगंधी उत्पादनांमध्ये नैसर्गिक घटक म्हणून तिचा वापर होत असल्यानं तिला मोठी किंमत असते.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रत्येक क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी आणखी प्रयत्न करण्याची गरज राष्ट्रपतींकडून व्यक्त. उदगीर इथे बुद्धविहाराचं केलं लोकार्पण. ब्रुनेईचा दौरा आटोपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सिंगापूरमध्ये दाखल. केंद्र आणि त्रिपुरा सरकार तसंच National Liberation Front of Tripura, All Tripura Tiger Force यांच्यात संघर्षविराम करार. महायुतीनं रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना सत्तेत सहभाग आणि सन्मान द्यावा अशी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांची अपेक्षा. आणि पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये पुरुषांच्या गोळाफेक स्पर्धेत F46 प्रकारात सचिन खिलारीनं पटकावलं रौप्य पदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.